हाय मैत्रिणींनो, नमस्ते. कसे आहेत? बरे आहेत ना? मी पण बरे आहे आणि माझ्या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. तर इथे मी आज चण्यांची भाजी बनवते, वाटाण्याची, दाखवते तुम्हाला मी. इथे मी दोन फ्लावर घेतले, याला डागसारखे पडले. दोन फ्लावर घेतले, तर आता मी ते कापून घेते. आणि इथे कोबी कापले, टमाटर आहे आणि इथे चणे आहेत, ते मी शेंगामधून काढून घेतले गोळे त्याचे. तर इथे हे फुलावर कापून घेते मी टप्पामध्ये. तर मी इथे कापून घेते टप्पामध्ये. एक फ्लावर ठेवते आणि एक कापून घेते, खाली पडले. तर हे मी असे काढून घेते त्याचे. कोबी कापत होते तर ते आता ठेवून देते, पहिले भाजी बनवते. असे मी लहान लहान करून घेते टप्पामध्ये आणि गरम पाण्यामध्ये त्याला मी धुवून घेईन. असे मोडून घेते. तर इथे मी असे कापून घेते, असे चिरून जे खराब खराब ते टाकते.
तर इथे मी असे कापून घेते लहान लहान करून, असे मस्त असे लहान करते आणि कापून घेते फुलकोबी.
असे मस्त असे कापून घेते.
वाटाणे आणि फुलकोबीची भाजी बनवते मी आज. मस्त असे कापले बघा, ते मी असे कापून घेते बाकीचे मस्त असे लहान लहान असं कापते, म्हणजे लवकर शिजते पण लहान कापल्यावर. आणि मोठे कापले तर मला आवडत नाही ते मोठे, तर मी असे लहान कापते. बघू शकता इथे लहान असे कापून घेते मी.
सरस्वतीच्या पप्पा दोन घेऊन आलेला फुलकोबी, तर इथे मी एक कापून घेते आणि एक ठेवते, ते नंतर भाजी बनवणार त्याची. तर एक कापून घेते मी, जास्त मोठे नाही मिळत ते, लहानच आहेत, तर ते कापून घेते मी.
तर इथे मी असे लहान लहान कापून घेते. इथे मी कापून घेतले असे. त्याला आता गरम पाण्यामध्ये मी गरम पाणी करून त्याच्यामध्ये वतते आणि धुवून घेते. आणि इथे मिरची टमाटर पण कापून घेतले. आणि आता अद्रक लसूण साफ करून घेते मी. अद्रक आणि लसूण <laughs> साफ करून घेते. तर इथे मी ठेवले चणे आणि फुलकोबी गरम पाणी उकळवते असे, म्हणजे थोडं गरम, आणि त्याच्यामध्ये मीठ टाकून घेतले. आणि इथे मिरची टमाटर जास्त वाटते, मिरची थोडी काढून ठेवीन. अद्रक लसूण ठेचून घेतले. तर हे उकळी येऊ दे सामा, असे गरम झाले काय ते मी पाणी काढून घेते, असे धुते त्याला गरम पाण्याने. तर इथे गरम पाणी झाले, ते जाम गरम झाले पाणी. असे मी धुते, असेच गरम आहेत मग चमच्यानेच असे करते. आणि ते पाणी येळून टाकते आणि थंड पाण्याने धुते आणि फोडणीवरती टाकते त्याला. तर इथे मी तेल टाकून घेतले थोडेसे आणि इकडे मीठ हळदी टाकून घेतले, काढून घेतले ते मी गरम पाण्यातून धुवून आणि काढून घेतले. त्याच्यामध्ये हळदी मीठ टाकून घेतले आणि इथे टोपामध्ये तेल.
तर त्याच्यामध्ये मी कढीपत्ता आणि जिरं टाकून घेते, बघू शकता. आणि त्याच्यामध्ये आता अद्रक लसूण टाकून घेते. तर इथे मी अद्रक लसूण टाकून घेतले. टमाटर तर इथे मी आता परतून घेते. तरी इथे असे लहान झाले टमाटर, बघू शकता. त्याच्यामध्ये मी आता हे टाकून घेते फुलकोबी आणि परतून घेते त्याला. इथे मी पलटून घेतले. त्याच्यामध्ये आता थोडं पाणी वतते आणि शिजायला ठेवून देते. नंतर गरम मसाला टाकणार. इथे मस्त असे उकळे आले, हे बघू शकता. मस्त असे. तर इथे मस्त असे उकळे आले. भाजी बनवून रेडी झाले माझी फुलकोबीची असे. इथे भात वाढून झाले. आता मी जेवून घेते. सर्वांना वाढून घेतले, दाखवते तुम्हाला. इथे वाढून घेतले. तर आता वाटीमध्ये भात भाजी आहे, तर जेवून घेतात. तर जेवून घेते आता मी. कसे झाले भाजी, मस्त झाले. जेवून झाले आणि मी बाहेर येऊन बसले. सरस्वती पण तिकडे गेले बाहेर. सरस्वतीचा पप्पा जेवतो. आमचं जेवण बिवण झाले आणि आता झोपायची वेळ चालली आहे सरस्वती बरं. तर झोपून घेते. व्हिडिओ पसंत आला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Bye bye.